रुपयाची स्थानिक गुंतवणूक ही जिल्ह्यामध्ये येते. ती गुंतवणूक 250 कोटीपासून 1 कोटी रुपयापर्यंत आहे. आज जवळजवळ करार आम्ही 56 उद्योजकांबरोबर केलेले आहेत आणि याच्यातनं सुमारे 3500 रोजगार निर्माण होणार आहे. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना असेल, आमचं जिल्हा उद्योग केंद्र असेल, खादी ग्रामोद्योग असेल, हे आजपर्यंत कर्ज देणं आणि उद्योजक उभं करणं हे काम करत होतं. परंतु आता उद्योजक शोधून काढून उद्योजक उभा करणं ही संकल्पना आपण राबवली आणि मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेमध्ये मागच्या वर्षी जे 5000 उद्योजक 3 वर्षामध्ये झाले होते ते एका वर्षामध्ये 13,500 उद्योजक बनवण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. यावर्षी हा आकडा 18,000च्या पुढे जाईल. त्याच्यामुळे मुख्यमंत्री रोजगार